जुळे सोलापूर परिसरातील मोरया प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळाने लेझीम पथक, मर्दानी खेळांसह मोठ्या जल्लोषात गणरायाला निरोप दिला.
जुळे सोलापूर परिसरातील मोरया प्रतिष्ठान सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळानं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात गणरायाला निरोप दिला. पारंपरिक लेझीम पथक आणि मर्दानी खेळांचं सादरीकरण करत मंडळानं विसर्जन मिरवणूक काढली. मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यंदाच्या वर्षी मोरया प्रतिष्ठाननं गणेशाची मूर्ती विसर्जित करण्यासाठी अनोखी मिरवणूक काढली. यामध्ये पारंपरिक लेझीम पथक आणि मर्दानी खेळांनी विशेष लक्ष वेधून घेतलं. मंडळाच्या तरुण कार्यकर्त्यांनी, विशेष करून महिलांनी या खेळांचं सादरीकरण करून मिरवणुकीत आणखी रंग भरला. मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी गर्दी केली होती.
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, तीस मोत्याची माळ. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा.
दुपारी सुरू झालेली ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून फिरत विजापूर रोड परिसरातील छत्रपती संभाजीराजे तलावाजवळ पोहोचली. तिथं जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात गणरायाची मूर्ती विसर्जित करण्यात आली.